नमस्कार मंडळी, पूर्णब्रह्मामध्ये मी अंजली तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते आहे. माझ्या आजूबाजूची तयारी बघून तुमच्या लक्षात आलंच असेल की आज आहे आमच्या घरी तुळशीचं लग्न. अर्थात आजचा दिवस जो आहे तो आहे कार्तिक शुद्ध द्वादशी आणि त्याच दिवशी आमच्याकडे कोकणामध्ये तुळशीचं लग्न जे आहे ते केलं जातं. आणि याची खरी जी सुरुवात आहे ती कार्तिक शुद्ध एकादशीपासून होते आणि पौर्णिमेपर्यंत हे 4 दिवस तुळशीचं लग्न लावलं जातं. कोकणामध्ये द्वादशीलाच करतात आणि त्याच्यामुळे आमच्या मालवणीमध्ये आम्ही त्याला बारशी किंवा बारशेक तुळशीचं लग्न लागतं असं म्हणतो. बारशी हा शब्द कशावरून आला असेल तर तिथीप्रमाणे आजचा हा 12वा दिवस, तर त्याच्यामुळे ही जी बारस आहे ती आमच्या दिवाळीची सांगता असते आणि त्याचीच तयारी आज आपण करतो आहोत आणि त्याची थोडीशी माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देणार आहे. तर तुळशीचं लग्न म्हटल्यानंतर त्याचे दोन पैलू आहेत. एक जे आहे ती कालची जी एकादशी झाली ज्याला प्रबोधनी एकादशी असं म्हणतात, तर ती प्रबोधनी एकादशी म्हणजे काय आहे ते आधी पहिल्यांदा सांगते. प्रबोधनी म्हणजे काय तर उद्बोधन किंवा उठणे किंवा जागृत होणे असा अर्थ होतो. आणि आपण जो चातुर्मास म्हणतो, जो देवशयनी आषाढी एकादशीपासून सुरू होतो, तर त्या दिवशी भगवान विष्णू निद्रिस्त होतात 4 महिन्यांसाठी आणि आजच्या दिवशी देव उठणी एकादशी असं म्हटलं जातं. तर तीच जी प्रबोधनी एकादशी आहे काल झाली ती, तर त्या दिवशी देव जागृत होतात आणि त्याचा एक उत्सव म्हणून हा दिवस साजरा केला जातो. तर आजचा जो दिवस आहे तो द्वादशीचा आहे, अर्थात तुळशीच्या विवाहाचा. तुळशी विवाह आरंभ कालपासून झालेला आहे. 4 दिवस आपण तुळशीचा विवाह लावतो, पण कोकणामध्ये आमच्याकडे द्वादशीला हा विवाह होतो. तर तुळशी विवाहाचा दुसरा पैलू आहे तो आहे एक आख्यायिका आहे, त्याच्यावरून तुळशी विवाह करण्याची पद्धत प्रथा रूढ झाली. कोकणातच नाही तर संपूर्ण भारतामध्ये या पद्धतीने तुळशी विवाह केला जातो. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये एक आख्यायिका सांगितली जाते, ती अशी आहे. जालंधर नावाचा एक योद्धा होता, त्याने सगळ्या लोकांवर विजय मिळवलेला होता आणि याचा तोटा जो होता तो सगळ्यांनाच होत होता, देवदानवांना सगळ्यांना. त्यासाठी उपाय म्हणून भगवान विष्णूंनी काय केलं तर स्वतः जालंधराचं रूप घेतलं आणि मृतावस्थेत 2 माकडांच्या सहाय्याने स्वतःला त्यांची जी पत्नी होती वृंदा तिच्या समोर नेऊन टाकलं आणि सांगितलं की युद्धामध्ये जालंधर मरण पावला आहे. हे कळताच वृंदा जी आहे ती खूप दुःखी झाली, शोक करू लागली. संजीवनी जी औषधी आहे त्या औषधीच्या माध्यमातून हे जालंधर जो योद्धा आहे तो जिवंत झाला आणि वृंदेला असं वाटलं की आपला पतीच जिवंत झालेला आहे जो मृत पावलेला होता, पण खऱ्या अर्थाने तिथे होते भगवान विष्णू. पण झालं असं की आपला पती समजून वृंदेने एक दिवस भगवान विष्णूंसोबत घालवला आणि याच गोष्टीमुळे तिचं पातिव्रत्य जे आहे ते भंग पावलं आणि खरोखरच जालंधराचा युद्धामध्ये मृत्यू झाला. ही गोष्ट जेव्हा वृंदेला खरी गोष्ट कळली तेव्हा ती खूप रागावली आणि भगवान विष्णूंना तिने शाप दिला की तुला सुद्धा याच पद्धतीने पत्नी योग वियोग जो आहे तो सहन करावा लागेल आणि त्याच्यातमध्ये तुला दोन माकडांच्या सहाय्याभूत ते होतील. तर हीच गोष्ट आपण पुढे रामायणामध्ये बघतो. वृंदा जी होती फार दुःखी झाली आणि स्वतःला तिने आपल्या देहाला अग्नीमध्ये अर्पण केलं. तर या गोष्टीचा भगवान विष्णूंना खूप त्रास झाला, त्यांना दुःख झालं आणि त्यांनी मग काय केलं तर तुळशीच्या रूपाने वृंदेची जी आहे ती तुळशीच्या रोपाच्या रूपामध्ये तिथे स्थापना केली. पुढे जाऊन आपण कृष्ण जन्मामध्ये पाहतो की कृष्णाचा रुक्मिणीशी विवाह झाला आणि तो विवाहाचा जो दिवस होता तोच होता आजचा हा जो दिवस आहे तो द्वादशीचा दिवस, कार्तिक शुद्ध द्वादशी. आणि म्हणून याच दिवशी तुळशीचं लग्न जे आहे ते कृष्णाशी लावलं जातं. तुम्ही बघू शकता तुळशी वृंदावन जे असतं त्याच्यावर कृष्णाची एकतर प्रतिमा असते किंवा मूर्ती लावली जाते. आमच्या इथे आता तुम्हाला मूर्ती दिसेल, तर याच कृष्णाच्या किंवा विष्णूच्या मूर्तीशी तुळशीचा विवाह जो आहे तो केला जातो आणि तोच आजचा दिवस आहे. आणि त्याची सगळी जी माहिती तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्याची तयारी कशी केलेली आहे तुम्ही बघू शकता. या पद्धतीने ते बघा सगळी तयारी मी केलेली आहे. त्याच्यासाठी आपण जे नेहमी पूजेचं साहित्य असतं ते घेतलेलं आहे. आचमनासाठी पाणी, तामण घेतलंय, फुलं आहेत, गणेश पूजा आहे ती काढलेली आहे, विडा आहे, त्याच्यानंतर वस्त्र आहे आणि दिवा आपण बनवलेला आहे. समईचा पण आपण दिवा बनवला आणि छोटा दिवा सुद्धा आहे. नैवेद्य म्हणून गूळ घेतलेला आहे. आणि तुम्हाला एक वेगळी गोष्ट दिसत असेल ताटामध्ये, आवळा आणि चिंच. ही आवळा आणि चिंच जी आहे ना ती तुळशीमध्ये ठेवली जाते. या दिवसाची सुरुवात आवळा आणि चिंचेच्या खाण्याची सुरुवात जी आहे ती आत्तापासून केली जाते. लहानपणी की नाही आमचे बाबा सांगायचे किंवा अजूनही कोकणात म्हटलं जातं, हे जे आवळा आणि चिंचेचा सीझन आता सुरू झाला की नाही तर तो आता खायचा नाही अगोदर, जोपर्यंत तुळशीचं लग्न होत नाही तोपर्यंत चिंच आवळा खायचा नाही. का असं विचारल्यानंतर असं एक म्हटलं जायचं की आवळ्यात कावळं आणि चिंचेत ढोल, म्हणजे काय तर थोडीशी भीती वाटावी म्हणून. ह्या सीझन सुरुवात असते ही आणि आवळा चिंच हे जे ह्या ज्या गोष्टी आहेत त्या खाल्ल्यामुळे सर्दी होऊ शकते, ऋतुसंधी असते, ऋतू बदल असतो, हिवाळा सुरू होत असतो, म्हणून एक म्हण पडली. पण या पद्धतीने आवळा आणि चिंच तुळशीमध्ये ठेवली जाते या तुळशी विवाहासाठी. तर ते पण आम्ही आणलेलं आहे. आणि तुम्हाला दिसेल इकडे या पद्धतीने तीन ज्या गोष्टी आहेत ते दिसतात. एक आहे ही दिंड्याची काठी जी तुम्हाला इथे नक्षीकाम केलेली दिसते, तर ती स्त्रीचं किंवा नवरीचं रूप म्हणून इथे स्थापन केली जाते. त्यानंतर हा आहे बांबूची काठी आहे ही, आणि हा पुरुष अर्थात नवरा म्हणून याचं प्रतीक आहे. आणि हे जे दिसतंय तो आहे ऊस, ऊसाचा वाड ज्याला आम्ही कोकणामध्ये म्हणतो, तर तो ऊस जो आहे तो मामा म्हणून या विवाहामध्ये अधिकारी पुरुष म्हणून एक काम करतो. ही सगळी प्रतिकात्मक रूपं आहेत आणि याच पद्धतीने कोकणामध्ये ही जी तुळशी विवाहाची पद्धत आहे ती केली जाते. आमच्या इथे तुळशी विवाह थोडा खूप उशिरा असतो, त्याच्यामुळे अजून त्याला बराच अवकाश आहे. तोपर्यंत बाकीची जी तयारी आहे ती आपण करून घेणार आहोत. त्याच्यासाठी बघा सगळ्यात महत्त्वाचं काम मी करणार आहे ती आहे रांगोळी काढणार आहे. तर ही रांगोळी जी आहे ती बघा तुम्हाला वेगळी दिसेल थोडीशी.
हे रांगोळी म्हणजे आपण जी दुकानात रांगोळी आणतो ती रांगोळी नाही आहे, हे तांदळाचं पीठ आहे आणि याच्यामध्ये मी हळद घातली आहे, याच्यामध्ये कुंकू घातलं आहे आणि हे दोन रंग मी तयार केलेले आहेत. आणि याचे आपण काढणार आहोत, ज्याला आम्ही मालवणीमध्ये कणो काढणं असं म्हणतो, त्याच या पिठाच्या काढायच्या आहेत. तर त्याआधी आपण काढून घेऊया. आणि जसं एखादी नवरी सजते लग्नाला, त्याच पद्धतीने ही आजची आमची जी तुळशी ही नवरी आहे तिला आपण सजवणार आहोत, तिला आपण छानपैकी तयार करणार आहोत. तर ते सगळं जे आहे ते आपण क्रमक्रमाने करूया.
तर मंडळी, तुळस जी आहे ती मी अगोदरच रंगवलेली होती या पद्धतीने स्वस्तिक रेखाटून आणि शॉर्ट बट स्वीट या पद्धतीनेच आम्ही तुळस रंगवतो, जास्त रंगीत नसते. आणि कृष्णमूर्ती असल्यामुळे ते रंगवणं जे आहे, कृष्णाची प्रतिमा जी असते सगळ्यांच्या तुळशीवर, तर ते एक काम नसतं. तर त्याच्यामुळे समोर हे स्वस्तिक असं रेखाटून आम्ही तुळस जी आहे ती रंगवलेली आहे. तर ती सगळ्यात पहिली तयारी असते तुळशीच्या लग्नाची. त्यानंतर दीरभाऊजी जे आहेत ते हे माळ बनवत आहेत बघा. आंब्याची पानं ओवून या पद्धतीने वरमाला बनवल्या जातात लग्नासाठीच्या. आणि ज्या मी तुम्हाला काठ्या दाखवल्या होत्या, ज्याच्यामध्ये ऊस आहे, बांबूची काठी आहे आणि दिंड्याची काठी आहे, तर ते सगळं इथे हे तुळशीमध्ये ते रोवून घेणार आहेत.
मग बाजूला कशाला लावतात ते?
काकाला विचार.
लावतात, एक नवरा आहे आणि एक नवरी.
कुठे तीन काठी कशाला?
आणि तो मामा आहे, मामा आणतो ना, नवरीला घेऊन येतो ना.
कुठला?
ऊस म्हणजे मामा.
हा. आणि हा.
तू चप्पल घालून ते वावरू नको, चप्पल काढ.
टोप्या करू आहे ना?
हो, त्या करते. ते का टाळ बांधतात ना?
बांबूच्या काठीला या पद्धतीने टाळ बांधला जातो, तर दिंड्याच्या काठीसाठी खोलपी बनवली जाते, जी मी बनवते आहे.
तर मंडळी, नवरी जी आहे तिच्यासाठी मी एक जे का आम्ही मालवणीत खोलपी असं म्हणतो ती बनवते. ती आधी तुमका मी दाखवते. केळीचं पान जे आहे त्याचे आपण बनवणार आहोत खोलपी. जशी आपण करवंद वगैरे काढायला गेलो की बनवतो, त्याच पद्धतीने अशी बनवायची खोलपी टाईप. अशा प्रकारे दिसते. आणि लावून बंद करूया. आता ह्याला लावणार आपण हळद आणि कुंकू. थोडंसं तेलाचं बोट घेते मी, म्हणजे ते
तर एक प्रतिकात्मक मुखवटा यासाठी ही कोलपी बनवली जाते, ज्याला हळद कुंकू लावून मी घेते. एक चेहरा नवरीचा या पद्धतीने बनवला जातो.
तर हे जे चुरमुरे आहेत त्याचं खूप महत्त्व आहे आजच्या दिवसाला, कारण याच आपण अक्षता म्हणून वापरतो आणि प्रसाद म्हणून. पूर्वी की नाही पोहे वापरले जात होते, आता आपण हे चुरमुरे वापरतो. हे मला अलीकडेच कळलं की फार पूर्वी कोकणामध्ये चुरमुऱ्यांच्या जागी पोहे असायचे, तर त्याची जागा आता चुरमुऱ्यांनी घेतली आहे आणि त्याची एक छानशी नथ मी बनवणार आहे आमच्या नवरीसाठी. तर आपण विणूया हे या पद्धतीने. हिर घेतल्या बारीक मी आणि त्याच्यामध्ये हे घालणार. तर हे बघा, पुरेसे मी असे हे घालून घेतलेत आणि ह्याला आपण असा नथीचा शेप देणार या पद्धतीने. थोडंसं खाली करूया आणि इथे आपण हे चेहरा आहे या समजून अशी नथ बनवलेली आहे. आणि हे आपण नवरीला तिथे लावणार.
नवरी आपली ऑलमोस्ट तयार झालेली आहे. इथे दीर भाऊजी या उसाला फुलं बांधतात आणि थोडंसं अजून सजवतायत. काही ठिकाणी तुळशीला साडीसुद्धा नेसवली जाते. आमच्या इथे तसं साडी वगैरे आम्ही नेसवत नाही, याच पद्धतीने करतो. तर नवरी तयार झालेली आहे आणि यामध्ये तुळशीत ठेवले आहेत मी आवळे आणि चिंच, जे सुरुवातीला मी सांगितले त्या पद्धतीने. सकाळी उठल्यानंतर ह्या चिंचा आवळा खाण्यासाठी आमच्यामध्ये चुरस असायची की सकाळी उठून पहिल्यांदा ह्या कोण खातोय. लहानपणीची गोष्टच काही और होती, काय बोलायचं. तर हे बघा, इथे ही रांगोळी जी आहे तुम्हाला मी सांगितली, कणे ज्याला म्हणतो आम्ही मालवणीमध्ये, ते मी काढून घेतलेत पिठाचे. आणि शेवटी तुळशीच्या लग्नाचा मुहूर्त जवळ आलेला आहे, सगळे जमलेत. तुम्ही सुद्धा या अक्षता घ्या आणि आमच्या नवरीला शुभाशीर्वाद द्या.
खालच्या आहेत त्या पण लाव.
तर मंडळी, कोकणामध्ये काही ठिकाणी भटजी येऊन ह्या पद्धतीने लग्न लावतात, पूजा करून, पुण्यवाचन वगैरे सगळं करून रीतसर लग्न लागलं जातं. तर काही ठिकाणी गावातली मंडळी एकत्र येऊन या पद्धतीने स्वतःच पूजा करून लग्न लावतात. तर तीच पद्धत आमच्याकडे सुद्धा आहे. तर आमचे दीर भाऊजी ज्येष्ठ जे आहेत त्यांनी पूजा करून घेतलेली आहे आणि आता तुळशीचं लग्न आपण लावणार आहोत मंगलाष्टका म्हणून.
गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी सरयू महेंद्रतनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा नेत्रवती मा सुरनदी घाटा जया खंडनी पूर्णा पूर्णजले समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलं लग्न सावधान. आली लग्न घटी समीप नवरा घेऊनिया वागरा अयोध्ये मूर्ख पूजन करा अंतस्पटाते धरा दृष्टा दृष्ट वधूवराण करणे दोघे करा ही उभी स्वातंत्र्ये बहुबलान करिता कुर्यात् सदा मंगलं शुभलग्न सावधान.
या पद्धतीने चुरमुरे उडून, अक्षता उडून, गोविंदा जयघोष करून तुळशीचं लग्न संपन्न होतं. सगळ्यांना चुरमुरे प्रसाद म्हणून वाटले जातात आणि आमच्याकडे लग्नासाठी लग्न लागल्यानंतर खास आईस्क्रीम होतं, तर ते पण या तुम्ही खायला. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि पूर्ण ब्रह्म चॅनलला सबस्क्राईब नक्की करा अशा छान छान व्हिडिओसाठी. जाता जाता एक माहिती अजून, तुळशीचं लग्न जे लावलं जातं ती तुळस जी आहे ती एका दिवसाचीच सुहासीन मानली जाते. तर त्याच्यामुळे हा सगळा साज शृंगार दुसऱ्या दिवशी सकाळी पुरुष वर्ग उठायच्या अगोदर घरातील स्त्री जी असते ती लवकर उठून पुसून टाकते. त्याच्यातील स्त्री आणि पुरुष म्हणजे जी प्रतीक आपण लावलेली आहेत नवरा नवरीची ती सुद्धा काढून घराच्या छतावर टाकली जातात. आणि अशा प्रकारे पूर्ण पारंपरिक पद्धतीने कोकणामध्ये तुळशी विवाह संपन्न होतो.